काय होतं माझं आणि दीपाचं, म्हणजे मिथिलाच्या आधी बॅकग्राऊंड म्हणजे मी आणि दीपा जेव्हा भेटलो, आम्ही शाळेनंतर लगेचच भेटलो आणि खूप वर्ष आम्ही एकमेकांच्या प्रेमात होतो. तर आमच्या गप्पांमध्ये, चर्चांमध्ये लग्न, आपलं लग्न होईल का नाही, आपलं लग्न करून देतील का नाही, आणि असं होतं की ते लग्न सगळ्यांच्या पसंतीनेच व्हायला हवं, आपण पळून जाऊन लग्न करायचं नाही. मग लग्न केल्यानंतर आपल्याला एक मुलगी हवी आहे, तर दोघांचं एकमत होतं की आपल्याला मुलगी हवी आहे.
ओ वाव.
आणि वी आर ब्लेस्ड, म्हणजे आम्ही आणि दीपा तर आम्ही ब्लेस्ड आहोत, कारण आम्ही जे ठरवलं होतं की आम्हाला एक मुलगी हवी आहे आणि ते आम्ही म्हणजे ती प्रेग्नंट व्हायच्या आधीच तिचं नाव पण आम्ही डिसाईड केलं होतं. हे मिथिला हे नाव खूप आधी डिसाईड झालं होतं.
हो.
म्हणजे मी रेडिओला नोकरी करत होतो तेव्हा लोकेंद्र शर्मा मला म्हणाले होते की नाव कसं पाहिजे, की जोड अक्षरं नको, सोपं पाहिजे, कुठेतरी ते इतकं नाव ऐकल्यानंतर त्या नावाच्या मागे बॅकग्राऊंड असायला पाहिजे, असं खूपशा गोष्टी. आणि मग मिथिला नगरी जी होती, सीता चा जन्मस्थान ते, आणि रामायण हे त्यावेळेला मी खूप रामायण आणि महाभारत आणि या सगळ्या पौराणिक गोष्टी वाचायचो वगैरे. तर मग मिथिला हे नगरीचं नाव आहे, म्हणजे तसं मैथिली हे नाव सीतेचं आहे, पण मग आम्ही ठरवलं मिथिला. आणि मग लोक आम्हाला म्हणायचे की मुलगा झाला तर मग काय, म्हटलं ते बघू, आम्हाला मुलगा होणारच नाही, आम्हाला मुलगीच होणार एकदम.
फिक्स होतं इथे.
आणि तिचं पण होतं बरं, तिचं पण काय होतं कधी कधी वडिलांना एक मुलगी हवी आहे, पण मग आईला नाही नाही दोन हवे आहेत किंवा बरं माझी आई खूप प्रेमळ होती आणि तिने सुद्धा कधी हट्ट धरला नाही की बहिणीला भाऊ हवा आहे का भावाला बहीण, असं नाही, एक ना हां.
हां.
आणि तो आमचा काळ पण असा होता की आपल्या देशाची लोकसंख्या खूप वाढलेली आहे आणि आपल्या देशाचा प्रॉब्लेम काय आहे तर लोकसंख्या आहे.
बरोबर.
मग फार मुलं व्हायला द्यायला नको, कारण माझ्या आईला 8 भावंड आहे आणि मग त्यांच्यात आम्ही जे बघितलं प्रॉपर्टीमध्ये म्हणा किंवा वाद किंवा एकमेकांविषयीची काय म्हणतात ना, बहिणी बहिणींमध्ये थोडीशी जलसी, तर खूप मुलं नको एक. आणि दुसरं एक आणखीन कारण होतं, माझा स्वार्थ असा होता की मी असं प्रोफेशन चूज केलं होतं, मी रेडिओला नोकरी करत होतो, पण मी या क्षेत्रात येणार होतो आणि हे खूप क्षेत्र इनसिक्युअर्ड आहे. तर या इनसिक्युअर्ड क्षेत्रामध्ये आपण जर खूप मुलं असतील तर त्यांच्याकडे आपल्याला लक्ष देता येणार नाही.
बरोबर.
मग आपण एकच मूल होऊ द्यायचं आणि मग त्याच्यावरच सगळं आपण कॉन्सन्ट्रेट करायचं. आणि मग मला असं वाटतं की त्याच्यामुळे बिचाऱ्या मिथिलावर आम्ही खूपच जास्ती सगळ्यांनी प्रेशर दिलं.
की आणि ती इतकी इतकी गोड आणि इतकी डिसिप्लिन किंवा समंजस अशी मुलगी झाली ना लहानपणापासून. मिथिलाने कधी त्रास दिला नाही. म्हणजे इतक्या लोकांचं मी ऐकतो ना की मुलं क्रँकी असतात, रात्री उठून बसतात, झोपतच नाही. तुम्ही कंप्लेंट ऐकून ऐकून म्हणजे तुम्हाला सवय झाली असेल की मूल झालं ना की अरे ते उठूनच बसते, आमच्या झोपाच झाल्या नाही, मी सकाळी ऑफिसला गेल्यानंतर रात्रभर ते जागच ना ते पोर आणि असं तसं.
असतात.
मिथिलानी कधीच नाही असं केलं. मिथिलानी कधी रात्र उठून त्रास दिला असेल ना मला ना आईला. आणि खूपच स्मूथ बालपण की या बाळाचा काही कोणालाही त्रास नाही, फक्त गोड बाळ आहे, हसत राहतं, खेळत राहतं.
त्रास नाही.
तिला एक सवय होती कधी कुठे मॉलमध्ये, त्यावेळेला नुकतेच ना असे मोठे मोठे मॉल्स असे सुरू झाले होते, तर ती ना तिला आनंद व्हायचा आणि ती मोठमोठ्याने ओरडायची, इतक्या मोठ्याने की सगळे असे वळून बघायचे.
<laughs>
मग दीपा जरा हे हे तिला म्हटलं नको, काय घाबरायचं नाही लोकांना, ओरडू ते. त्यामुळे ती बिंदास अशी स्वच्छंद आयुष्य जगत होती आणि ती प्रोटेक्टिव्ह होती.
बरोबर.
आई वडील होते, मी आई वडिलांबरोबर राहायचो, त्यामुळे माझी आई आणि माझे वडील, तर आजी आजोबा आई वडील आम्ही एकत्र, त्याच्यामध्ये ती वाढली.
वाढलेली आहे.
त्यामुळे तिचे आई वडिलांनी कमी लाड केले असले तर आजी आजोबांनी, आजीने खूप केले.
आजी आजोबा आहेत.
असं ते गोड बाळ लहानपणापासून आणि ते अजूनही गोडच होते.
<laughs> मिथिला, बाबा आता एवढं सगळं म्हणालाय तुझ्याविषयी आणि तुमच्यातलं बॉन्ड ना मी पाहिलेलं आहे आणि अर्थात मी तुमचं म्हणण्यापेक्षा एक ते एक नॅचरल आहे ते. असं म्हणतात की बाप लेकीतलं नातं हे आई आणि लेकीमध्ये पेक्षा वेगळं असतं आणि वडील हे खूप ओव्हर प्रोटेक्टिव्ह असतात आपल्या मुलांच्या बाबतीत आणि तुझे बाबा तसेही खूप प्रेमळ आहेत, त्यामुळे त्याच्यातनं ते मला वाटतं ते प्रोटेक्शन आणि हे तुझ्यावर असणारच, पण ते मायेचं असेल अर्थातच.
करेक्ट. हं.
मला बाबाविषयी काय सांगशील? तुझ्यासाठी तुझा बाबा नेमका कसा आहे?
बाबांविषयी बोलायचं झालं तर म्हणजे इतक्या गोष्टी आहेत. म्हणजे जसं तुम्ही बोललात ना, की लग्न जरी झालं असेल तरी डॅड is dad आणि ते कोण रिप्लेस नाही करू शकत.
बरोबर.
आणि माझ्यासाठी म्हणजे अगदी लहानपणीपासून बाबांचं असं होतं, की 2-3 वर्षाची जरी होते तरी त्यांचं होतं, की तू डिसाईड करायचं तुला काय करायचंय. म्हणजे त्या वयातही बाबांनी कधीही मला, की तू असं कर किंवा असं करू नकोस, कधीही काही सांगितलं नाही.
बरोबर.
आणि जसं ते बोलले ना, की मला असं एक फ्रीडम होता, की मी एक्सप्रेस करू शकायचे ॲट एनिथिंग. म्हणजे मला हसायचं असेल, मला रडायचं असेल, मला ओरडायचं असेल, तर ते कधी मला अशी बंदी नव्हती कोणत्याही प्रकारची.
जे तुझ्या मनात आहे.
आणि बाबांनी कसं सगळं कुटुंब अजूनही म्हणजे इतकं असं जोडून ठेवलं ना, त्यामुळे मला एक खूप ग्राउंडेड फॅमिली एक्सपिरियन्स मिळाला.
हं.
त्याच्यामुळे माझी आजी आजोबांबरोबर मी वाढले आहे. आईचं पण खूप मोठं फॅमिली बॅकग्राऊंड आहे. तिचे 5 भाऊ बहिणी आहेत त्यांच्या आणि त्यांच्या मुलांबरोबर. म्हणून मी एकुलती एक जरी असले तरी मला भाऊ बहिणींची अशी कमी जाणवली नाही.
कमी नाही जाणवत.
आणि बाबांनी अगदी म्हणजे लहानपणीपासून असे एक्सपिरियन्सेस की तू एक्सपिरियन्स कर आणि तू त्याच्यामधनं शिक, तो एक अप्रोच होता.
हं.
त्यामुळे जे मी एक्सपिरियन्सेस I think लहानपणी केले ते मी I don't think म्हणजे मी खूप स्वतःला ब्लेस्ड फील करते की बाबांमुळे मला ते एक्सपिरियन्सेस घेता आले.
हं.
म्हणजे अगदी छोटा किस्सा सांगायचा झाला तर बाबांनी मला लहानपणीपासून कधी अशी 4 चाकाची सायकल नाही दिली, डायरेक्ट 2 चाकं.
हं.
2-3 वर्षाची अगदी चालता नसेल येत तरीसुद्धा म्हणजे तू धडपड पण तू शिक, तू उडायला कधी शिकशील जेव्हा तू ते करशील स्वतःहून.
हं. बरोबर.
तर असं सांभाळलं, जसं तुम्ही बोलले ना, प्रोटेक्टिव्ह म्हणजे त्यांनी कधी दाखवलं नाही, होते खूप प्रोटेक्टिव्ह, त्यांनी कधीही दाखवलं नाही ते, <laughs> बट डॅड तो डॅडच आहे शेवटी. आणि I think त्या एक्सपिरियन्समुळे आज मी जिथे आहे, ज्या गोष्टी मी करू शकते आहे, ज्या गोष्टींमध्ये मला एक्सपिरियन्सेस आला आहे, त्याच्यामध्ये मला जो सपोर्ट आहे तो डॅड आणि माझ्या अख्ख्या फॅमिलीमुळे.
हं.
आणि तसं I think I am the blessed one and I can't think of any other life other than the one that I have right now.
Wow! Milind, मी हां.
मला याला एक ॲड करायचं आहे. म्हणजे त्या काळामध्ये जेव्हा मुलगी, आम्हाला तर मुलगी हवी होती आणि आम्ही खूप आनंदात होतो, पण त्या काळामध्ये ना मुलगा हवा म्हणून ना खूपसे प्रयत्न करायचे.
हं. हो, हो, हो.
म्हणजे आमचे नातेवाईक आहे ते खडेवाले बाबाकडे जाऊन पोटाला हात लाव, खडाला हे आण, आणि मुलगा होऊ दे, मुलगा होऊ दे. म्हणजे आमचा एक नातेवाईक आहे, आता त्याचं नाव घेणं चुकीचं आहे, पण त्याला मुलगी झाल्यामुळे तो हॉस्पिटलमध्ये रडत होता. तर मी त्याला म्हटलं की अरे काय नशीबवान आहेस, तुला मुलगी झाली आहे, तू आनंद व्हायला पाहिजे.
हं. हं.
तर माझं असं म्हणणं होतं की का मुलगा मुलगा करतात, मुलींनी सुद्धा तसं स्ट्रॉंग राहायला पाहिजे, मुलींनी सुद्धा तसं मुलांसारखं, ते काही कमी नाही आहेत.
हं. हं.
आणि मग मी माझी मुलगी वर्ल्डली वाईज असेल असं मी ठरवून ठेवलं होतं.
हं. हं.
त्यामुळे कदाचित मी खूप हार्श होतो हिच्या बाबतीत. म्हणजे शाळेमध्ये सुद्धा कधी मार खाऊन घरी सांगायला यायचं नाही की मला मारलं, मारायचं, फोडायचं, तोडायचं, मग मी बघतो काय करायचं ते. पण तू मार खाऊन रडत कुडत आलेली मला अजिबात चालणार नाही, हे तर मी तिला सांगूनच ठेवलं होतं.
हं.
त्यामुळे आमच्याकडे काही खोडकर नातेवाईक यायचे ना, लहान लहान मुलं, तर आता लहान मुलं सगळे आपण गप्पा मारायला बसले की मुलं मुलं खेळायचे, तर त्यातला एक खोडकर मुलगा होता आणि तो सारखा तिला मारायचा.
हां, बसले खेळतात. हं.
आणि माझा मिथीला माझा वीक पॉईंट, माझा संताप संताप व्हायचा आणि ही बिचारी सहन कर सहन कर सहन कर. मग मी हळूच ते जेवणं बिवणं झाली आणि म्हटलं काय का सहन करते आहे?
असं काहीतरी मी म्हटलं. तिने त्याच्यानंतर त्याचा इतका हात जोरात पिळगळला की त्याच्या आयुष्यात कधी कोणी त्याला इतका आणि इतका बोंबलला तो, तर त्याची आई इतकी आनंद झाली की कधीच त्याला असं कोणी मारलेलं नाही, तो सगळ्यांना मारतो, बरं झालं असं केलं.
<laughs> त्याचीच आई?
त्याचीच आई खूप की मिलिंद दादा किती छान मिथिलानी त्याला धडा शिकवलाय वगैरे असं. तर म्हटलं व्हेरी गुड. मला असं वाटतं की मी सगळ्यांना ज्या मित्रांच्या मुली आहेत त्यांना सांगतो की आपण किती दिवस प्रोटेक्ट करणार त्यांना.
बरोबर.
या जगामध्ये it's a very ruthless world. आपल्या मुली मोठ्या होणार, काही दिवसापर्यंत आपण त्यांना सांभाळू शकतो, त्याच्यानंतर या जगात त्यांना स्वतःहूनच वावरायचं आहे.
बरोबर.
त्यामुळे तिचं जर ग्राफ बघितला, ती हॉर्स रायडिंग कर, टायक्वांडू करायची, ती कराटे हे ते. आज मला तिचा अभिमान वाटतो की ती फिजिकली इतकी फिट आणि ती ट्रेनर आहे की it's a very proud moment for a father.